श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण या चॅनलवर बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथातील वेगवेगळे विषय आपण मांडलेले आहे. त्याचपैकी आज आपण सुंदर असा विषय घेऊन आलेला आहे. महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे पवित्र ग्रंथ, यामध्ये अनेक विषयावर आपण चर्चा केलेली आहे. चला तर मित्रांनो, आजचा विषय आहे बौद्ध भिक्खू आणि ब्राह्मण यामध्ये काय अंतर आहे. तसं तर आपल्याला पाहता येतं की हे बौद्ध भिक्खूसुद्धा कासाय वस्त्र धारण करतात आणि काही ब्राह्मणसुद्धा कासाय वस्त्र धारण करतात. आणि काही लोकांमध्ये गैरसमज असू शकते की भिक्खूसुद्धा जसा ब्राह्मण ते कार्य करत असतो त्याचप्रमाणचे कार्य करतात असे काही वाटत असेल तर या बाबती आपल्या सर्व शंका दूर करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले एक ग्रंथ, या ग्रंथामध्ये हा विषय आपण घेऊन आलेला आहे. कृपया आपण हा विषय शेवटपर्यंत पाहावेत आणि चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. मित्रांनो, भिक्खू आणि ब्राह्मण यात अंतर काय? भिक्खू आणि ब्राह्मण यांच्यात काहीच फरक नाही, हे दोन्ही एकच आहेत काय? या प्रश्नाचे उत्तर देखील नकारार्थकच आहेत, मानता येत नाही. या विषयावरील चर्चा कोणत्याही एका ठिकाणी असलेली नाही, ती सर्वत्र विखुरलेली आहे. परंतु भिक्खू आणि ब्राह्मण यामधील भेद सारांश रूपाने असे देता येतील. कसे? ब्राह्मण हा पुरोहित असतो. जन्म, विवाह आणि मृत्यू यांचे अनुषंगिक संस्कार करणे हे त्यांचे मुख्य कार्य होय. हे संस्कार आवश्यक होतात कारण काही ठिकाणी असे सांगितलेले आहे की आत्मा मूलतः पापलिप्त असतो आणि त्याला विधिपूर्वक निर्मल करून निष्पाप बनविणे आवश्यक आहे. ईश्वर आणि आत्मा यांच्या अस्तित्वाच्या सिद्धांतावरील श्रद्धेमुळे हे संस्कार आवश्यक ठरले आहेत. या संस्काराच्या संपन्नतेसाठी पुरोहिताची आवश्यकता असतेच. उलट पक्षी भिक्खू हा जन्मजात पाप, ईश्वर, आत्मा यावर विश्वास ठेवत नाही. ह्यामुळे संस्कार करण्याचे कारणच उरत नाही, म्हणून भिक्खू हा पुरोहित होत नाही आणि म्हणता येत नाही. ब्राह्मण जन्माने होतो, भिक्खू हा बनवला जातो.
ब्राह्मणाला जात असते आणि भिक्खूला जात नसते. एक वेळ ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला तर ब्राह्मण हा सदोदित ब्राह्मणच असतो. कोणत्याही गुन्ह्याने वा पापाने ब्राह्मणाचे ब्राह्मणत्व जात नाही किंवा लोप पावत नाही. परंतु भिक्खू एकदा भिक्खू झाल्यावर नेहमीच भिक्खू राहील असे नाही. भिक्खू हा बनविला जातो. म्हणून जर त्याचे वर्तन भिक्खूपणाला योग्य नसेल तर तो भिक्खू राहूनच राहू शकत नाही. मित्रांनो, वर्णव्यवस्थेच्या नियमानुसार ब्राह्मण व्हायला मानसिक अथवा नैतिक शिक्षणाची आवश्यकता नसते. त्यांच्याकडून अपेक्षा अर्थात केवळ अपेक्षा केली जाते, तीही की त्याला आपल्या धर्मविधीची माहिती असावी. त्यांचे जे धर्मविधी करण्याचे जे वेगवेगळे सूत्र असतात किंवा त्यांचे मंत्र असतात त्यांनी जपले पाहिजे, शिकले पाहिजे. तो वेधशाळेमध्ये शिकवला जातो आणि शिकतो. भिक्खूनी परिस्थिती भिक्खूची परिस्थिती याच्या अगदी उलट आहे. मानसिक आणि नैतिक शिक्षण हा त्याचा जीवन प्राण असतो. कुणाचा? भिक्खूचा असतो. ते त्याच्या जीवनाला रक्तासारखे आवश्यक असते. ब्राह्मणाला स्वतःसाठी वाटेल तेवढी मालमत्ता जमविण्याची सवलत आहे. भिक्खूला मात्र तसं करता येत नाही. आणि आपण पाहत आहे की ब्राह्मण अनेक ठिकाणी ज्या ज्या मोठमोठ्या देवळामध्ये, मंदिरामध्ये राहतात तो दान दक्षिणा यावर जास्त लक्ष असते आणि म्हणून त्यांना मालमत्ता कमवण्याची परवानगी आहे. पण भिक्खूला मालमत्ता कमवण्याची किंवा बाळगण्याची ही परवानगी नाही. हा दोन्हीतील भेद लहान सहान नाही. कुणामध्ये? ब्राह्मणामधील आणि बौद्ध भिक्खूमध्ये. माणसाच्या मानसिक आणि नैतिक स्वातंत्र्यावर विचाराच्या क्षेत्रात आणि कार्याच्या क्षेत्रात क्षेत्रात देखील संपत्ती ही कठीणतम बंधने घालून त्याच्या आचार विचारांना नियंत्रित करते. संपत्ती हे आचार विचारामध्ये संघर्ष निर्माण करते. म्हणून ब्राह्मण परिवर्तनाच्या विरुद्ध असतात, कारण परिवर्तन म्हणजे त्यांच्या बाबतीत अधिकार व संपत्तीची हानी आहे. म्हणून तो परिवर्तनाला मान्य करत नाही. आणि म्हणून भिक्खूजवळ धनसंपदा नसल्याने तो मानसिक व नैतिकदृष्ट्या स्वतंत्र असतो. त्यामुळे प्रामाणिकपणा आणि सच्चील यांच्या मार्गात स्वार्थी हेतू होऊ शकत नाही. ब्राह्मण ही जात असली तरी प्रत्येक ब्राह्मण ही स्वतंत्र व्यक्ती असते. कोणत्याही धार्मिक संघटनेच्या नियमांनी तो बांधलेला नसतो. प्रत्येक ब्राह्मण आपले नियमन तो स्वतःच करतो. मात्र आपल्या जातीशी तो सामान्य हितसंबंधांनी बांधलेला असतो व तीही ती हिते केवळ भौतिक स्वरूपाची असतात.
उलट पक्षी भिक्खू हा सदैव संघाचा एक घटक असतो. संघाचा घटक असल्याशिवाय कोणी भिक्खू असू शकेल हे शक्य नाही आणि शक्य नसते. भिक्खू हा स्वतःचे नियम स्वतः करीत नसून तो संघाद्वारा नियंत्रित केला जातो. संघ ही एक आध्यात्मिक संघटना आहे. मित्रांनो, हा विषय होता भिक्खू.